नमस्कार. अंबज्ञ भगवद्गीता वृंद यांच्यातर्फे मी अंजली अशोक जोशी, राहणार डोंबिवली, वय वर्ष 71. अनुराधाताईंनी आयोजित केलेल्या उपक्रमामध्ये, स्पर्धेमध्ये मी भाग घेत आहे. माझा श्लोक क्रमांक आहे 30. समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. याचा अर्थ, या भूमंडळावरती समर्थाच्या शिष्याकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकत नाही, असे समर्थ छातीठोकपणे अभय देतात. या संबंधीची एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. एक समर्थ शिष्य असतो आणि तो रोज गावामध्ये भिक्षा मागण्यासाठी जात असतो. एके दिवशी तो ब्राह्मणाच्या दारासमोर उभा राहून वरील श्लोक म्हणतो आणि जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करतो. ब्राह्मण तपस्वी असतो, तो तपश्चर्येला बसलेला असतो. त्याची समाधी भंग पावते आणि तो रागाने बाहेर येतो आणि या शिष्याला तुझा मृत्यू अटळ, उद्यापर्यंत तुझा मृत्यू अटळ आहे असा शाप देतो. तर समर्थ शिष्य मठामध्ये येतो, समर्थांना झालेला प्रकार सांगतो. समर्थांच्या लक्षात येते. ते त्याला माझे अंग दुखते आहे, रात्रभर तू माझ्या बिछाण्यावर बसून चेपून दे अशी आज्ञा देतात. त्याप्रमाणे तो रात्रभर त्यांच्या बिछाण्यावर बसून दुसऱ्या दिवसापर्यंत देखील दुपारपर्यंत त्यांचे अंग चेपत असतो. यम येतो, परंतु समर्थांनी अभय दिल्यामुळे तो निघून जातो आणि त्याचा मृत्यू टळतो. समर्थ म्हणतात, आता तुला उठायला हरकत नाही. म्हणजे इतकं समर्थ आपल्याला अभय देऊ शकतात. त्यांचा प्रत्येक श्लोक हा त्यांच्या शिष्यांसाठी अभयमंत्रच आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. आता समर्थांनी अभय दिलं म्हणून आपण कसंही वागून चालेल का? तर याचं उत्तर नाही. आजकाल आपण बघतो की स्त्रिया, मुले, पुरुष एखादी गोष्ट जर मिळाली नाही, त्यांच्या मनाविरुद्ध झाली तर अतिशय संतापतात, त्यांना अतिशय राग येतो आणि ते वेडवाकडं पाऊल उचलतात किंवा कधीकधी आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतात. पण हे चांगले आहे का? तर मुळीच नाही. याचं कारण काय? तर आपल्या मनावर चांगले संस्कार झालेले नाहीत किंवा कमी होत आहेत. यासाठी मनाचे श्लोक, तसंच भगवंतांनी गीतेमध्ये आत्मसंयम आणि कर्मयोग सांगितलेला आहे, त्याचे पालन जर केले तर आपल्या मनावर उत्तम संस्कार होऊ शकतील.
आजकाल आपण बघतो की मुलं देखील आई वडिलांचं ऐकत नाही. आई वडील आपल्या भल्यासाठीच सांगत असतात. मुलांचं चांगलं व्हावं हाच हेतू असतो, पण आपल्याला ते समजत नाही आणि त्यामुळे आपण ऐकत नाही. हे ऐकणं, मोठ्या माणसांचे आशीर्वाद हे अतिशय जरूर आहे. समर्थांनी तर आई वडिलांच्या न ऐकणाऱ्याला मूर्खच म्हटलेलं आहे. आता प्रतिकूल परिस्थिती प्रत्येक वेळी येतेच असे नाही. कधी अनुकूल परिस्थिती असते, कधी प्रतिकूल परिस्थिती असते. त्याला आपण धैर्याने सामोरे गेले पाहिजे. याचं एक उदाहरण सांगते की आत्ता ह्याच वर्षी जूनमध्ये सुनीता विल्यम अंतराळामध्ये 9 दिवसासाठी गेल्या, परंतु त्यांना त्या ठिकाणी 9 महिने राहावे लागले. यानामधली तांत्रिक बिघाड, प्रतिकूल परिस्थिती आणि मग आलेल्या संकटाला सामोरे जाण्याचे धैर्य यामुळे त्यांनी त्याच्यावर मात केली आणि 9 महिने त्या तिथे राहिल्या. रोज नवीन नवीन प्रयोग करत होत्या. याशिवाय त्या ध्यानधारणा, व्यायाम करायला विसरल्या नाहीत. आपण देखील त्यांचा ह्या जो गुण आहे तो आत्मसात केला पाहिजे, तरच आपण प्रतिकूल परिस्थितीला योग्य प्रकारे सामोरे जाऊ शकू. समर्थ म्हणतात की मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासोनी जाते, कृपा केली या रघुनाथे प्रचिती येतं. जसं चांगलं कपडे अंगावर चांगले कपडे घातले तर आपण सुंदर दिसतो, तसं मनावर देखील चांगले संस्कार केले, चांगले गुण आत्मसात केले तर आपलं आयुष्य खूप सुंदर होईल. अनुराधाताईंनी जो हा उपक्रम केलेला आहे त्याला आपण त्याच्यात आपण खारीचा वाटा उचलूया. जय जय रघुवीर समर्थ.